नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. चिक्की घोटाळा आणि बोगस डिग्री प्रकरणी मंत्र्यांच्या राजीनाम्याची विरोधकांची विधानसभेत मागणी, तर विधान परिषदेत सत्ताधारी आणि विरोधकांची घोषणाबाजी. संसदेत सलग चौथ्या दिवशीही कामकाजाची कोंडी कायम, दोन्ही सदनांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. याकूब मेमनच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सोमवारी सुनावणी. व्यापम घोटाळ्याची संपूर्ण चौकशी केव्हा हाती घेणार याबाबत सर्वोच्च न्यायालयानं सीबीआयकडून मागवलं स्पष्टीकरण. लातूर जिल्ह्यात भीषण रस्ते अपघातात अकरा जण मृत्युमुखी. आणि जागतिक किशोरगट गोल्फ स्पर्धेत शुभम जगलान विजेता, दोन आठवड्यातलं दुसरं विजेतेपद. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आज प्रचंड गदारोळ झाल्यानं सदनांचं कामकाज मंगळवारपर्यंत तहकूब करण्यात आलं. विधानसभेत चिक्की घोटाळा आणि बोगस डिग्रीची चौकशी करा आणि त्याआधी मंत्र्यांचे राजीनामे घ्या अशी जोरदार मागणी आज विरोधकांनी केली. भाजपा सदस्यांनी त्याला तितकंच जोरदार प्रत्युत्तर दिल्यानं सभागृहात प्रचंड गदारोळ होऊन कामकाज आधी दोन वेळा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. मंत्र्यांच्या घोटाळ्याची चौकशी करा, मात्र आधी त्यांचे राजीनामे घ्या अशी मागणी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. त्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या जयंत पाटील यांनी दुजोरा दिला.
सरकारनं कोणत्याही मागच्या प्रकरणाची काय चौकशी करायची ती करू द्या, पण याचा अर्थ आपल्या भ्रष्ट मंत्र्यांना ते जर पाठीशी घालणार असतील तर मग मात्र हे राज्याच्या दृष्टीने अतिशय दुर्दैव आहे. मंत्र्यांचे राजीनामा घेऊन चौकशी करा, ते जर निर्दोष सापडले तर आणखीन आणखी आणखीन मोठं त्यांना पद द्या, आमच्या हा आमचा आक्षेप नाही.
परंतु पदावर असताना त्या खात्याच्या मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी होणार नाही.
आमची फक्त एवढीच मागणी आहे की चौकशी लवकर आदेशित करा आणि चौकशीच्या कालखंडामध्ये ज्या मंत्र्यांच्यावर आरोप आहेत त्यांना मंत्रिमंडळातून बाजूला ठेवा. एकदा चौकशी झाली, समजा मंत्री निर्दोष असतील किंवा काही त्यांनी गुन्हा केला नसेल तर त्यांना बक्षीस द्या, आणखी मोठ्या पदावर परत घ्या, पण आता ताबडतोब चौकशी आदेशित करून चौकशी सुरू करा.
की कोणत्याही परिस्थितीत ज्या मंत्र्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्या मंत्र्यांची चौकशी व्हावी. ती चौकशी होत असताना ती निष्पक्षपातीपणानं होण्याची गरज आहे आणि त्यासाठी या सर्व मंत्र्यांचे राजीनामे घेण्यात या संदर्भातली चर्चा करण्याची राज्य सरकारची त्या बाबतीत तयारी दिसली नाही.
कुठल्याही स्वरूपाची चर्चा नको आहे, कारण जर का भ्रष्टाचाराची चर्चा केली, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भातली चर्चा केली तर चर्चेमधून पंधरा वर्षातलं त्यांचं पाप बाहेर येईल. त्यामुळे विधानसभेचं कामकाज चालू न देता केवळ गोंधळ घालायचा आणि हे अधिवेशन लवकरात लवकर कसे संपेल अशा दृष्टीने त्यांचे सर्व प्रकारचे डावपेच आहेत आणि म्हणून आज प्रश्नोत्तराचा तासाच्या सुरुवातीपासूनच त्यांनी गोंधळ घातला. पण असा कितीही गोंधळ घातला तरी पंधरा वर्षातला त्यांचा भ्रष्टाचार हा बाहेर आल्याशिवाय राहणार नाही.
सभागृहात झालेल्या गदारोळातच विषयपत्रिकेवरचं आजचं कामकाज पुकारून ते पूर्णही करण्यात आलं, असं आमचे प्रतिनिधी नाना मेश्राम आणि मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. विधान परिषदेत सत्ताधारी आणि विरोधी सदस्यांमध्ये एकमेकांविरोधात केलेल्या घोषणाबाजीमुळे विधान परिषदेचं कामकाजही आज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. त्यापूर्वी झालेल्या विशेष सत्रात पत्रकार हल्ला विरोधी कठोर कायदा करण्यासाठी सरकार वचनबद्ध असून येत्या महिनाभरात या कायद्याचा मसुदा तयार करण्यात येईल, अशी ग्वाही गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी सदनात दिली. भ्रष्ट नेत्यांनी राजीनामा देऊन कारवाईला सामोरं जावं या मागणीसाठी विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर बसून घोषणाबाजी केली, तर अण्णाभाऊ साठे महामंडळ गैरव्यवहार प्रकरणी रमेश कदम यांना अटक करा या मागणीसाठी भाजपा आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर घोषणाबाजी केली, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. संसदेच्या दोन्ही सदनात ललित मोदी आणि इतर मुद्द्यांवरून आज सलग चौथ्या दिवशीही गदारोळ झाल्यानं सदनांचं कामकाज सोमवारपर्यंत तहकूब करण्यात आलं. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज तसंच राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर संसदेत विरोधक अद्यापही ठाम असल्यामुळे कामकाजाची कोंडी कायम राहिली. सरकार चर्चेला तयार असून विरोधकच चर्चेपासून पळ काढत आहेत, असं सरकारचं म्हणणं आहे.
कहा था कि जिन मुद्दों को लेकर स्थगन प्रस्ताव विपक्ष के द्वारा मूव किया गया है उन सारे विषयों पर हम चर्चा करने को तैयार हैं, लेकिन विपक्ष चर्चा चाहता ही नहीं है।
हम चर्चा के लिए तैयार हैं। राज्यों की इश्यू अगर यहां निकालोगे तो बहुत सारे राज्य, उनतीस राज्यों की इश्यूज है।
वो यहाँ नहीं निकलते हैं। मुझे तो आश्चर्य होता है कि ये जब सत्ता में थे तब चर्चा से भागते थे, अब ये विपक्ष में है तब भी चर्चा से भाग रहे हैं। ये जब सत्ता में थे तब पॉलिसी पैरालिसिस और भ्रष्टाचार के कारण इन्होंने विकास को खत्म किया और विकास होने नहीं दिया, और अब भी विपक्ष में बैठकर संसद नहीं चलने देकर चलने नहीं देते और ये विकास को रोकते हैं।
मुंबई साखळी बॉम्बस्फोट मालिकेतला दोषी याकूब मेमन यानं फाशीच्या शिक्षेच्या अंमलबजावणी विरोधात केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात येत्या सोमवारी सुनावणी होणार आहे. याआधी सर्वोच्च न्यायालयानं क्युरेटिव्ह याचिका निकालात काढल्यानंतर याकूबनं राज्यपालांकडे दयेचा अर्ज केला आहे. व्यापम घोटाळ्याची संपूर्ण चौकशी केव्हा हाती घेणार याचं स्पष्टीकरण एका आठवड्याच्या आत द्या असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज सीबीआयला दिले. या घोटाळ्याबाबत सर्वंकष पाहणी करण्याकरता एखाद्या व्यक्तीची किंवा संस्थेची नेमणूक करावी की सर्वोच्च न्यायालयानंच ही पाहणी करावी याबाबतचा निर्णय सीबीआयच्या स्पष्टीकरणानंतरच घेता येईल असंही न्यायालयानं म्हटलं आहे. त्याचबरोबर या घोटाळ्यातल्या नक्की कुठल्या मुद्द्याबाबत पाहणी करणं आवश्यक आहे तेही सीबीआयनं स्पष्ट करावं असंही न्यायालयानं सूचित केलं आहे. आपली बाजू मांडण्यासाठी सीबीआय विशेष वकिलाची नेमणूक केव्हा करणार असा प्रश्नही सर्वोच्च न्यायालयानं केला आहे. समाजाप्रमाणेच विद्यार्थ्यांमध्येही अंधश्रद्धा असून ती दूर करून त्यांच्यात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा याकरता त्यांनी विवेक जागर युवा परिषदेत सामील व्हावं असं आवाहन अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष हमीद दाभोलकर यांनी आज नांदेडमध्ये केलं. या परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. नरेंद्र दाभोलकर आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांची हत्या करणारे गुन्हेगार अजूनही सापडले नाहीत, ते कधी सापडणार अशा आशयाची एक लाख पत्र राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना पाठवण्याचं आवाहन त्यांनी केलं. काळ्या पैशावर नियंत्रण आणण्यासाठी क्रिकेटमधल्या सट्टेबाजीला वेसण घालणाऱ्या प्रभावी निकषांची निकड सर्वोच्च न्यायालयानं काळ्या पैशासंदर्भात नियुक्त केलेल्या विशेष तपास पथकानं व्यक्त केली आहे. शैक्षणिक आणि धार्मिक संस्थांना दिलेल्या देणग्याही कराच्या कक्षेत आणाव्यात असंही पथकानं सुचवलं आहे. क्रिकेटमधली सट्टेबाजी तसंच शाळा, महाविद्यालयं आणि धार्मिक संस्थांना दिल्या जाणाऱ्या देणग्यांसाठी काळ्या पैशाचा मोठा वापर होत असल्याबद्दलही विशेष तपास पथकानं तीव्र चिंता व्यक्त केली आहे. शेअर बाजारातही मोठ्या प्रमाणावर काळा पैसा असल्यानं तो रोखण्याकरता सेबीनं विविध पातळ्यांवर प्रतिबंधक उपाय योजावेत असंही विशेष तपास पथकानं स्पष्ट केलं आहे. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार येत्या दोन महिन्यात अधिक सुधारित पीक विमा योजना आणणार असून ती शेतकऱ्यांना अधिकाधिक फायदेशीर ठरावी या दृष्टीनं नवीन मसुदा तयार करण्यात येत आहे. विम्याची व्याप्ती वाढवण्याचा सरकारचा मानस आहे. यामुळे कोणत्याही कारणाने हातची पिकं वाया गेली तरी शेतकऱ्यांना त्यांचा कोटा भरून मिळेल अशा प्रकारच्या तरतुदी या नव्या सुधारित योजनेत करण्यात येणार आहेत. आज नवी दिल्लीत सरकारी सूत्रांनी ही माहिती दिली. सध्या शेतकऱ्यांसाठी राष्ट्रीय कृषी विमा योजना आणि राष्ट्रीय पीक विमा योजना अशा दोन योजना सुरू आहेत.
राज्यात नवीन सरकार येऊन आठ महिने झाले तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली नाही. सरकारनं अनेक योजना जाहीर केल्या पण त्याकरता निधी कुठून आणणार हे सांगितलं जात नाही. मुख्यमंत्री आणि प्रशासन यांच्यात मेळ नाही. हे सरकार फक्त थापा मारण्याचं काम करत आहे असा आरोप काँग्रेस नेते नारायण राणे यांनी आज मुंबईत केला. एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या सरकारनं मूल्यवर्धित करात वाढ केली आहे, त्यामुळे महागाई सुद्धा वाढणार असं सांगून राणे म्हणाले की सध्या सुरू असलेल्या राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात विरोधी पक्षांचं अस्तित्व जाणवत नाही. कॉम्रेड गोविंद पानसरे यांचे मारेकरी सरकारला सापडल्याचा दावा करत सरकार त्या मारेकऱ्यांची माहिती उघड करत नसल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार हसन मुश्रीफ यांनी केला आहे. याबाबत विधानसभेत आवाज उठवण्याचा इशाराही त्यांनी दिला. कोल्हापूरमध्ये पानसरे यांच्या स्मारकाच्या पायाभरणी समारंभाच्या वेळी मुश्रीफ आज बोलत होते. एस I T अर्थात विशेष तपास पथकाच्या अधिकाऱ्यांचा हवाला देत पानसरेंचे मारेकरी पकडले असल्याचा दावा मुश्रीफ यांनी केलाय. मुश्रीफ यांच्या म्हणण्याला दुजोरा देत पानसरे यांच्या कन्या स्मिता पानसरे यांनीही सरकारनं सत्य उघड करावं अशी मागणी केली आहे.
एका प्रमुख अधिकाऱ्यांनी सांगितलं की मारेकरी सापडलेले आहेत, परंतु शासन हे नाव डिक्लेअर करण्यासाठी बंदी घालते. मला वाटतं यासाठी सुद्धा आम्ही लवकरात लवकर दबाव आणू आणि एक खुनी मारेकरी सापडल्याशिवाय मला वाटतं आमचे सगळे लोक स्वस्थ बसणार नाही.
आजच्या या मीडियासमोर मला असं सांगावंसं वाटतं की आता समाजानं खरी वेळ आलेली आहे की जेव्हा एक जबाबदार व्यक्ती आपल्याला असं सांगतीये की खऱ्या अर्थानं मारेकरी पकडले गेलेत, पण सरकारची इच्छाशक्ती नाहीये ते जाहीर करण्याची. त्यामुळे आता इथून पुढे समाजाची, कार्यकर्त्यांची आणि एकूणच सगळ्यांची जबाबदारी आहे की जे पकडले गेलेत खऱ्या अर्थानं आणि जे सापडलेत त्यांना आता उघड करा, आमच्या समोर आणा आणि सरकारनं राजकीय इच्छाशक्ती दाखवून या सगळ्यांना समोर आणण्याची जबाबदारी या सरकारवर आहे.
दक्षिण मुंबईतली एल I सीची शंभर वर्षांपूर्वीची पण आता मोडकळीला आलेली इमारत पाडण्यावाचून गत्यंतर नाही असं सांगत या संदर्भात मुंबई महानगरपालिकेनं दिलेले निर्देश रद्द करायला मुंबई उच्च न्यायालयानं आज नकार दिला. ही इमारत पाडावी असे निर्देश मुंबई महापालिकेनं पाच मेला दिले होते. या निर्देशांना आव्हान देणारी याचिका या इमारतीत राहणाऱ्या भाडेकरूंनी न्यायालयात दाखल केली होती. ही इमारत पाडणं अनिवार्य असलं तरी भाडेकरूंच्या हक्कांचं रक्षण केलं जावं असंही मुंबई उच्च न्यायालयानं आपल्या निर्देशात म्हटलं आहे. पेसा कायद्याची प्रभावीपणे आणि जलद गतीनं अंमलबजावणी व्हावी, वन जमीनधारकांना सातबारा उतारे द्यावेत यासह इतर मागण्यांसाठी नंदुरबार जिल्ह्यातल्या तळोदा इथं लोकसंघर्ष मोर्चाच्या वतीनं आज आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. आदिवासी भागात कृषी विभागाच्या योजना प्रामाणिकपणे राबवण्यात याव्यात, रोजगार हमीची कामं सुरू करावीत, सरदार सरोवरामुळे विस्थापित झालेल्यांना जमिनीची मालकी मिळावी, दुष्काळ सदृश स्थितीमध्ये उपाययोजना कराव्यात या मागण्याही मोर्चेकऱ्यांनी केल्या. दरम्यान जिल्हास्तरावरील मागण्यांची पूर्तता करण्यात येईल असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं आहे.
व्यवसाय म्हटलं की तणाव आलाच, पण शेतकऱ्यांचे तणाव समाजाच्या पुढे फारसे येत नाहीत, दिसतात ते त्यांचे परिणाम. त्यामुळे आज गरज आहे शेतकऱ्यांच्या तणावाची कारणं जाणून त्यांचं निर्मूलन करण्याची.
शेतकरी हा राजा असतो असं आपण नेहमी म्हणतो, पण प्रत्यक्षातलं चित्र वेगळं आहे. आज शेतकरी अनेक समस्यांनी गांजलाय. पीक कर्ज, पिकाची निगा, नैसर्गिक आपत्ती यामुळे झालेलं नुकसान अशा अनेक चिंतांमुळे शेतकरी तणावग्रस्त आहे. त्यातून उद्भवणाऱ्या नैराश्यातून शेतकऱ्यांनी केलेल्या आत्महत्येच्या घटना बातम्या बनून आपल्यावर रोज आदळत असतात. शेतकऱ्यांच्या तणावावर सर्वंकष उपाय करण्याची गरज आता निर्माण झाली आहे. या तणावाची एक बाजू कायदेशीर बाबींशी संबंधित आहे. अनेकदा शेतकऱ्यांसाठी सरकारनं घोषित केलेली अर्थसहाय्य शेतकऱ्यांपर्यंत पोचत नाहीत. पिकांची नुकसान भरपाई दुसराच कोणी घेऊन जातो. कधी सातबाऱ्याच्या उतार्यात फेरफार होतात. या सगळ्यासाठी दाद मागायला कुठे जायचं, कोणत्या कायद्याचा आधार घ्यायचा हे शेतकऱ्याला ठाऊक नसतं. म्हणूनच शेतकरी कायदा साक्षर झाला तर त्याचे अनेक तणाव निवळायला मदत होईल. शेतकरी स्वतःच्या शेताचा खऱ्या अर्थानं राजा असेल.
शेतकऱ्यांचे तणाव आणि अनुषंगिक कायदेशीर अधिकार याविषयी संवाद साधण्यासाठी कायदेतज्ज्ञ आणि कृषी अभ्यासक जयंत मुळेकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार,
साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
शेतकऱ्यांचे कायदेविषयक अधिकार याबाबतचा आपला अभ्यास चांगला आहे, तर शेतकऱ्यांच्या कायदेशीर अधिकारांबाबत तुम्ही काय सांगाल?
शेतकऱ्याला त्याच्या दैनंदिन व्यवहारात
हं.
अनेक अडचणी येतात, अनेक नुकसानीला त्याला तोंड द्यावं लागतं.
बरं.
परंतु माझा जो गेले चाळीस वर्षाचा व्यावसायिक अनुभव आहे त्यामध्ये मला असं दृष्टोत्पत्तीस येतं की शेतकरी हा कधी वादी म्हणून, म्हणजे मी वादी या शब्दाचा जरा अर्थ स्पष्ट करू इच्छितो, कोर्टामध्ये जो न्याय मागण्यास येतो त्याला वादी म्हणतात, किंवा एखादं त्याच्याबद्दल गुन्हेगारीचं रूप घडलं असेल तर जो येतो त्याला फिर्यादी म्हणतात.
हं.
तर मला माझ्या चाळीस वर्षाच्या अनुभवात असं दिसलं की आपल्या प्रचलित न्याययंत्रणेमध्ये वादी म्हणून शेतकरी फार अभावाने येतो.
हं. बरं.
याला अपवाद म्हणता येईल की त्याच्या जमीनविषयक जो अगदी मालकी हक्काचा प्रश्न असेल किंवा कुळ कायद्याविषयक प्रश्न असेल त्याबद्दल तो येतो, परंतु त्याच्यावर ज्या दैनंदिन गोष्टींमध्ये, दैनंदिन व्यवहारामध्ये, म्हणजे त्यांनी माल विक्री केली असेल त्याचे पैसे मिळत नाहीत असेल, त्याला बियाणं नीट मिळालं नाही असेल, त्याची बँकेत नांदणूक झाली असेल, ह्याबद्दल कधी तो वादी म्हणून न्यायालयात आलाय असं मला दृष्टोत्पत्तीस आलं नाही, आणि येत असतील तर ती अभावानेच आहेत असं मला वाटतं.
हं. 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 बरं. हं. बरं. बरं.
बरं, मग त्यांना कायदेशीर अडचणी नेमक्या कोणत्या भेडसावतात? म्हणजे शेतकरी म्हटला की आपण नैसर्गिक आपत्ती तर बघतोच आहोत, पाऊस कमी पडणं वगैरे वगैरे, पण ह्या बाबी सोडून त्यांच्या दैनंदिन व्यवसायासंदर्भातल्या कायदेशीर अडचणी त्यांना नेमक्या कोणत्या भेडसावतात?
होय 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 त्यातलं मुख्य असं आहे की ह्याबद्दलची कायदेशीर साक्षरता आम्ही तेवढी देऊ शकलो नाही.
बरं. अच्छा.
म्हणजे आता त्याला बियाणं समजा चांगलं मिळालं नसेल तर त्याबद्दल त्यांनी मुळात काय काळजी घेतली पाहिजे, म्हणजे त्यांनी बियाणं घेताना त्याची पावती घेतली पाहिजे, बिल घेतलं पाहिजे, त्या पाकिटावरचं सील आहे ते पूर्णपणे न उघडता खालच्या बाजूने त्या पाकिट एक भोग पाडून काढून आणि त्याच्यात मूळ बियाणं राखून ठेवून त्यांनी त्याचा पेरा केला पाहिजे.
हं. हं, हं. बरं. हं. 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 बरं. अच्छा.
आणि तदनंतर मग त्याला जर का काही अडचण आली तर त्याच्या नुकसानीची जी केस आहे ती आपल्याला तयार करायची असेल तर त्याच्या कायदेशीर बाजूची पूर्तता होते.
हं. हं. बरं.
ती पूर्तता न करता तो काही करायला गेला तर त्याला नुकसानी मिळत नाही.
बरं.
त्यामुळे ह्यात कायदेशीर साक्षरता होणं फार आवश्यक आहे असं माझं मत आहे.
हं, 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 हं. तुम्ही म्हणताय आता कायदेशीर साक्षरता आवश्यक आहे, करायची कशी नेमकी, त्याच्यासाठी काय उपाययोजना करायला हव्यात?
हां, त्याकरता आपल्याला शेतकऱ्यांचे प्रशिक्षण वर्ग घ्यायला लागतील, त्यांना ह्याबद्दलचं यथार्थ ज्ञान दिलं पाहिजे.
बरं. हं, हं.
एवढंच नव्हे तर त्यांना तयार आपण असे फॉर्म्स करून दिले पाहिजेत आणि त्याचं ज्या ठिकाणी जायचं त्याचं स्थळ, पत्ता, अधिकारी आणि त्याबद्दलची प्रक्रिया अशी सर्व माहिती त्यांना आपण विस्ताराने दिली पाहिजे.
हं, हं. बरं. हं, हं. अच्छा, किसान न्यायालयाची एक संकल्पना मला वाटतं करता येईल नाही का त्याच्यासाठी?
होय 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 आपण अगदी योग्य म्हणालात.
हां. हं.
माझ्या मनामध्ये ही आपली जी न्याय प्रचलित न्याय यंत्रणा आहे, मी मगाशी आपल्याला म्हणालो की मला वादी म्हणून कुठे शेतकरी आलेला दिसत नाही, तर असा काय येत नाही असं ज्यावेळी मी माझ्या मनाला प्रश्न विचारतो किंवा मी चिंतन करतो तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की आपली ही न्याय यंत्रणा आहे ही शेतकऱ्यास तेवढी अनुरूप नाही.
हं, हं. बरोबर.
म्हणजे एक साधा नियम तुम्हाला सांगायचा म्हटला तर माननीय न्यायालय जी वेळ तारीख नेमेल त्यावेळेला असा जो न्याय मागणारा माणूस आहे त्यांनी त्या न्यायालयात त्यावेळेला हजर राहिलं पाहिजे.
बरं.
तो जर का हजर राहिला नाही तर त्याचं न्यायालयीन प्रकरण
हं, हं.
रद्द करण्याचा कोर्टाला अधिकार असतो.
हं. बरं.
मग आता मी असं पाहतो की शेतकरी हा सर्वस्वी निसर्गावर अवलंबून आहे.
हं, हं.
त्याला काय साधायचं असतं तर त्याचा पिकाचा हंगाम साधायचा असतो.
बरं.
म्हणजे उद्या त्याच्या घरातली कुठलीही अडचण असेल तरी ती त्यांनी बाजूला ठेवली पाहिजे आणि पहिलं शेतीचं काम केलं पाहिजे.
हं, हं.
मग असं असताना तो अशा वेळेस हजर राहू शकेल का?
हं, हं, हं.
तर असं नसेल तर मग आपण काय केलं पाहिजे? तर त्याच्याकरता एक वेगळ्या तऱ्हेचं किसान न्यायालय आपण स्थापन केलं पाहिजे, ज्याच्यामध्ये आज आपण म्हणतो की खतं बांधावर द्या, मग न्याय का नको हो बांधावर?
बरोबर. हं. बरोबर. हं.
माझं म्हणणं आहे प्रथम न्याय बांधावर द्या.
बरोबर. हं, हं,
त्याची खूप आवश्यकता आहे. आणि तसंच ह्या शेती प्रणाली जाणणारे, ज्यांनी प्रत्यक्ष शेती व्यवसायाचा ज्यांना अनुभव आहे, असे ज्युरी म्हणून न्यायालयामध्ये न्यायाधी न्यायाधीशांना मदत करण्यास व्यक्ती असल्या पाहिजेत, म्हणजेच शेतकऱ्याला न्याय उत्तम होईल.
हं, हं. हं. बरं. हं. बरोबर. हं. अच्छा. एक तुमचं कायदेशीर समुपदेशन वगैरे अशा सुद्धा काही उपाययोजना राबवता येतील का शेतकऱ्यांसाठी?
होय होय, निश्चितचपणे की बा ह्याच्याबद्दल त्यांनी नेमकं काय केलं पाहिजे, त्याचं विजेचं बिल जास्त येतं आहे, त्याचं खतं नीट मिळत नाही आहे, त्याला पाणी नीट व्यवस्थित मिळत नाही आहे, कुठल्या अधिकाऱ्याकडे त्यांनीच गेलं पाहिजे, याकरता त्याचं समुदाय होणं फार आवश्यक आहे.
हं. हं. बरोबर. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
विशेषतः जिथे अजून दुसरी जमीन महसूल दुसरी एक जी दिवाणी न्यायालय असतात तशीच त्याच्या जमीनविषयक बाबीकरता महसूल विभाग असतो.
बरं. हं. बरं.
परंतु या महसूल विभागाचा असं आहे की जे आपलं न्यायालयाचं जे मूळ तत्व आहे त्याला म्हणतात सेपरेशन ऑफ पॉवर्स, म्हणजे न्याय यंत्रणा वेगळी असेल, अंमलबजावणी यंत्रणा वेगळी असेल, कायदेविषयक यंत्रणा वेगळी असेल.
हं, हं. बरं. बरं.
परंतु ह्या महसुली न्याय यंत्रणेमध्ये मात्र थोडा वेगळा प्रकार दिसतो.
हं, हं.
जी महसूल यंत्रणा जी राबवली जाते तेच अधिकारी त्याचे अपिलीय अधिकारी म्हणून बसतात.
हं. बरं.
त्यामुळे हे मूळ न्यायतत्वाच्या ह्याच्याशी सुसंगत नाही आणि त्याच्यात खूप वेळ जातो, शेतकऱ्याचा खूप वेळ जातो.
हं, हं. हं, हं, हं. बरं. हं, हं.
शिवाय ती त्याच्या ठिकाणापासून लांबवर असतात.
हं, हं, हं.
पूर्वी असं असे की हे जे अधिकारी असत ते त्या ठिकाणी कॅम्प घेत असत आणि त्या कॅम्पामध्ये ही अशी अपीलं वगैरे चालत असत, परंतु आता तसं होत नाही आणि ह्याच्यामध्ये आपली शेतजमीन बराच काळ वादग्रस्त राहते.
बरोबर. हं, हं. बरोबर. ओके. शेतकऱ्यांच्या अखत्यारपत्राबद्दल पण काही सांगता येईल का?
होय, नक्कीच तुम्ही फार उत्तम विषयाला हात घातलात की ज्या ज्या ठिकाणी विकसन केंद्र निर्माण होतात आणि विकास व्हायला लागतो त्यावेळेला आपल्याला असं दिसून येतं की जो हजारो वर्ष जो सन ऑफ the soil आपण म्हणतो, ज्यांनी ह्या शेती जपली, सांभाळली, ह्या आपल्या शासनास धारा दिला, त्या माणसाचं त्यातून उच्चाटन होतं.
हं, हं. हं. हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आपण जरूर आहे की शेतकऱ्याची त्याची मालकी आहे, ती त्याला विक्री करण्याचा त्याला अधिकार आहे, त्याला योग्य किंमत आली तर त्यांनी विकली पाहिजे, म्हणजे तो त्याला मूलभूत अधिकार आहे.
हं, हं, हं. बरोबर.
परंतु ह्याबद्दल त्याचे सर्व अधिकार जपले जातात का, हा एक थोडासा माझा मते वादग्रस्त मुद्दा आहे.
हं, हं. हं, हं, हं.
आणि ह्याच्यामध्ये आपण जर म्हणालात की जे अखत्यारपत्र घेऊन व्यवहार होतात हे फारच संशयास्पद असतात.
बरोबर.
आणि माझं असं स्पष्ट मत आहे की शेतकऱ्याचे न्याय हक्क जर का जपायचे असतील तर शेतकऱ्याच्या मिळकतीचं हस्तांतर करण्यामध्ये अखत्यारपत्रास वाव दिला जाऊ नये.
बरोबर. हं, हं. बरं. बरं. आजचा शेतकरी तणावग्रस्त आहे असं तुम्हाला वाटतं आणि तो जर असेल तर त्यामागची कारणं नेमकी काय सांगता येतील?
होय, नक्कीच शेतकरी खूप तणावग्रस्त आहे.
आणि ती गोष्ट गंभीर आहे. शेतकऱ्यांवर होणारा अन्यायाचा प्याला हा अनेक घटकांनी गेल्या अनेक कालापासून त्याच्यावर जे जे काही अन्याय होत गेले ते राजसत्तेकडून असतील, समाजाकडून असतील, तो आता जवळजवळ काठोकाठ भरला आहे.
बरं बरं हं, हं, हं.
आणि एखादा प्याला काठोकाठ भरला असेल तर त्यात एक चमचाभर पाणी पडलं तरी ते ग्लासामधून ओसंडून जातं.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरं.
तसंच ही जी तत्कालीन कारणं घडतायत त्यामुळे आज आपल्याला अनेक तऱ्हेचे उद्रेक आपल्याला शेतकरी समाजामध्ये दिसत आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
आणि ह्यात मला एक थोडंसं दुसरं असं म्हणायचं आहे की जो बाकीचा जो सामाजिक स्तर आहे त्याची जी आर्थिक सुबत्ता आली, ज्या वेगाने आली, मग त्यात I T industry म्हणूया किंवा औद्योगिक पट्टा म्हणूया, त्या मानाने शेतकऱ्याकडे सुबत्ता आली नाही.
हं. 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 बरं.
आणि मग त्याला तुलनात्मकदृष्ट्या आपलं आयुष्य थोडंसं गौण आहे, खालचं आहे.
हं.
म्हणजे जिथे आम्ही पूर्वी म्हणत होतो उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी, त्याच्या अगदी उलट आत्ता आपलं स्थिती झाली असं आपल्याला म्हणता येतं. आणि असं आमच्या पूर्वी म्हणत असत भात शेतीच्या ह्याच्यामध्ये की एक तोळा सोन्याला जर का एक मण भाताचा, एक खंडीभर भाताचा भाव असेल तर ते आर्थिकदृष्ट्या योग्य आहे, परंतु असं आज दिसत नाही आणि अशामुळे शेतकरी तणावग्रस्त होतो.
हं. बरोबर. बरोबर. हं, हं. हं.
त्याचबरोबर शेतकऱ्याला मी असं कधी तो पर्यटनाला जातो असंही पाहत नाही, जातो तो कुठे तीर्थाटनाला जातो, नाहीतर त्याच्या जवळपासच्या नातेवाईकांकडे कुठल्या कार्यक्रमाला जातो.
बरं. बरं.
तर शेतकऱ्याचा तणाव कमी व्हायचा असेल तर आम्हाला या दोन गोष्टींकडे जरूर लक्ष दिलं पाहिजे.
हं. नाही, निश्चितच. म्हणजे शेतकऱ्यांचे तणाव दूर करण्यासाठी तुम्ही काही उपाययोजना सांगितल्यात, त्याचबरोबर हेही सांगितलं आणि ते खरं आहे की शेतीची जी पूर्वीची जी एक ओळख होती या शेती व्यवसायाची, की त्याला एक सामाजिक प्रतिष्ठा होती, तर ती ओळख जर आता परत जर मिळवून दिली तर मला वाटतं त्यांचा तणाव निश्चितच दूर होईल आणि अनेक अनेक चांगले लोक किंवा जे शेतकरी आहेत ते सुद्धा आपला व्यवसाय पुढे नेतील, शेतकऱ्यांची मुलंसुद्धा आपला जो पारंपरिक व्यवसाय तो पुढे नेतील आणि त्याच्याकडे सजगतेने बघतील. आज आपण आमच्या बातमीपत्रामध्ये आलात त्याबद्दल अगदी मनपूर्वक आभार.
आपणही माझे मला विचार मांडण्याची संधी दिली त्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद.
अगदी. वळूया पुढच्या बातम्यांकडे. सर्वोच्च न्यायालयानं देशातल्या सर्व तुरुंगांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे आदेश केंद्र सरकारला दिले आहेत. तसंच सर्वच पोलीस ठाण्यातही सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याबाबत विचार करायला सांगितलं आहे. एका महत्त्वपूर्ण सुनावणीच्या वेळी सर्वोच्च न्यायालयाचा तुरुंग सुधारणेच्या दिशेनं हा महत्त्वपूर्ण आदेश आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोच्या आकडेवारीनुसार दर महिन्याला तुरुंगात दहा कैद्यांचा अनैसर्गिक मृत्यू होत असल्याचं समोर आलं आहे. तुरुंगातल्या कैद्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं केंद्र आणि राज्य सरकारांनी लक्ष पुरवावं, त्यासाठी सीसीटीव्ही लावण्याबाबत विचार करावा असं न्यायाधीश टी सी ठाकूर आणि न्यायाधीश आर भानुमती यांनी सांगितलं आहे. तसंच प्रत्येक पोलीस दोन महिला कॉन्स्टेबल असाव्यात असंही न्यायालयानं सांगितलं आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही नागपुरात भगवान जगन्नाथ यात्रेला आजपासून सुरुवात झाली. जगन्नाथपुरी आणि अहमदाबादप्रमाणेच नागपुरातही पारंपरिक पद्धतीनं ही यात्रा काढली जाते. जुनी मंगळवार भागातल्या जगन्नाथ स्वामी मंदिरातून आज ही यात्रा सुरू झाली. रथावर भगवान जगन्नाथ, भगवान बलभद्र आणि माता सुभद्रा विराजमान होत्या. शहराच्या मध्यभागातून फिरून हरिहर मंदिरात ही यात्रा पोहोचल्यावर भगवान जगन्नाथ आणि रुक्मिणी यांचा विवाह झाला. या यात्रेत अनेक प्रात्यक्षिकही सादर करण्यात आली. टिळक ट्रस्टतर्फे देण्यात येणारा लोकमान्य टिळक पुरस्कार डॉक्टर सुबय्या अरुणन यांना देण्यात येणार आहे. ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर दीपक टिळक यांनी आज पुण्यात पत्रकार परिषदेत या पुरस्काराची घोषणा केली. चांद्रयान मोहिमेतल्या कार्याबद्दल अरुणन यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. एक लाख रुपये रोख, सन्मानचिन्ह आणि मानपत्र या स्वरूपातला हा पुरस्कार एक ऑगस्टला टिळक पुण्यतिथी दिनी पुण्यात प्रदान करण्यात येणार आहे. नांदेड लातूर महामार्गावर चाकूर चापोलीजवळ आज सकाळी जीप आणि मालवाहू ट्रक यांच्यात टक्कर झाल्यानं अकरा जण ठार झाले तर दोन जण जखमी असून त्यांच्यावर लातूरमधल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जीपमधले प्रवासी रेणापूर, औसा, चाकूर तालुक्यातले आहेत. मृतांची ओळख पटवण्याचं काम चाकूर रुग्णालयात सुरू आहे. बेकायदेशीर वाहतूक करणारी जीप नांदेडहून लातूरकडे येत होती तर माल ट्रक लातूरहून नांदेडकडे जात असताना हा भीषण अपघात झाल्याचं आमचे लातूरचे प्रतिनिधी अरुण समुद्रे यांनी कळवलं आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर कामशेतजवळ आज एका खासगी गाडीला अपघात होऊन दोन जण मृत्युमुखी तर दोन जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये वरळी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अर्जुन केंगार आणि हवालदार सतीश शिंदे यांचा समावेश आहे. एक वकील गंभीर जखमी झाला असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. भारताच्या शुभम जगलान यानं किशोर गटात जागतिक गोल्फ स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. गेल्या दोन आठवड्यात शुभमनं गोल्फमध्ये दुसरं विश्वविजेतेपद जिंकल्यानं देशाची मान अभिमानानं उंचावली आहे. लास व्हेगास इथं आज सकाळी शुभमनं नऊ ते दहा वर्ष वयोगटात सर्वोच्च स्थान मिळवत विजेतेपद पटकावलं. गेल्या आठवड्यात शुभमनं सॅन डियागो इथं झालेल्या जागतिक किशोर गटात गोल्फ विजेतेपद मिळवलं होतं. आणि आता हवामान वृत्त. गेल्या चोवीस तासात विदर्भात काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी जोरदार पाऊस झाला. कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रातही मुसळधार पाऊस पडला. येत्या छत्तीस तासात कोकण, गोवा आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि तापमान आता अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तीस, किमान पंचवीस, नागपूर तेहतीस तेवीस, पुणे अठ्ठावीस बावीस, औरंगाबाद तीस चोवीस, नाशिक अठ्ठावीस तेवीस, कोल्हापूर सत्तावीस, सोलापूर चौतीस तेवीस आणि अमरावती कमाल एकतीस आणि किमान बावीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. चिक्की घोटाळा आणि बोगस डिग्री प्रकरणी मंत्र्यांच्या राजीनाम्याची विरोधकांची विधानसभेत मागणी, तर विधान परिषदेत सत्ताधारी आणि विरोधकांची घोषणाबाजी. संसदेत सलग चौथ्या दिवशीही कामकाजाची कोंडी कायम, दोन्ही सदनांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. याकूब मेमनच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सोमवारी सुनावणी. व्यापम घोटाळ्याची संपूर्ण चौकशी केव्हा हाती घेणार याबाबत सर्वोच्च न्यायालयानं सीबीआयकडून मागवलं स्पष्टीकरण. लातूर जिल्ह्यात भीषण रस्ते अपघातात अकरा जण मृत्युमुखी. आणि जागतिक किशोरगट गोल्फ स्पर्धेत शुभम जगलान विजेता, दोन आठवड्यातलं दुसरं विजेतेपद. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.